नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Dr.Bawasakar Technology प्रतिनिधी संदीप गुलगे. आज आपण आलेलो आहे पोटळी गावामध्ये. इथले प्रगतशील शेतकरी अक्षय कळासकर यांच्या शेतामध्ये आलेला आहे. तर यांनी सोयाबीन यांचं क्षेत्र 5 एकरचं क्षेत्र आहे. तर यांनी आपलं Dr.Bawasakar Technology कंपनीचे सोयागोल्ड आणि थ्रायवर या नावाचे 2 प्रोडक्ट यांनी स्प्रेमध्ये वापरलेले आहे. पहिल्या स्प्रेमध्ये पण त्यांना रिझल्ट कशा प्रकारे आला आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार दादा, आपलं नाव काय?
नमस्कार. अक्षय कळसकर.
आपलं गाव, Mobile number?
पोटळी. 9511246990.
तर आपण ज्या टायमिंगला म्हणजे तणनाशक मारलेलं होतं तर तुमचं सोयाबीन जे आहे ट्रेसमध्ये गेलेलं होतं, बरोबर?
हो हो.
तर त्याच्यानंतर तुम्ही आपलं Dr.Bawasakar Technology कंपनीचे सोयागोल्ड आणि थ्रायवर हे प्रोडक्ट वापरले, तर याचे तुम्हाला रिझल्ट कशा प्रकारे आले आणि कितव्या दिवशी मिळाले?
जेव्हा आम्ही तणनाशक वापरलं होतं तेव्हा सोयाबीनचं पिवळसर पडलेलं होतं.
बर
त्याच्यानंतर मग पहिल्या फवाऱ्यामध्ये आम्ही Dr.Bawasakar टेक्नॉलॉजीचे थायवर आणि सोयागोल्ड वापरलं.
बर
त्याच्यानंतर आज चौथा दिवस आहे आम्हाला.
बर
तर आता रिझल्ट म्हणजे हिरवगार झालेला आहे प्लॉट आणि नवीन शेंडे पण फोडलेले आहे त्यांनी.
बर बर बर
तर पहिल्या आधी ते मारल्यानंतर पिवळसर होतं, आता रिझल्ट चांगला दिसत आहे.
बर बर बर. तर आपण बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता की बा Dr.Bawasakar Technology कंपनीचे सोयागोल्ड आणि थ्रायवर हे पहिल्या स्प्रेमध्ये वापरायला पाहिजे?
हा वापरायला पाहिजे, कारण की त्याच्यामुळे हिरवगारपणा येतो आणि नवीन फुटवे येतात त्याला.
हां, नवीन फूट वगैरे पण चांगले नाही. बरं बरं. तर नमस्कार दादा, आपण बघू शकता सोयाबीनची अवस्था आज त्यांची ग्रीनरी वगैरे एकदम आणि फूट सुद्धा चांगले काढलेले आहे.